नाशिकला आल्यावर आपण पवित्र रामकुंडावर आलेच पाहिजे.
या गंगेच्या आसमंतात पवित्र देवदेवता.
देवाची उदार परिसर पाहायलाच हवा.
मी असं हाताने.
अंतिम लक्ष असलेली ही जणू मोक्षाची प्रेरणा. आदिकालापासून इथल्या चराचराला संजीवनी प्रदान करणाऱ्या हे स्वर्गगंगे, तुझ्याच जीवनतत्वाचे अंश असणारे आम्ही तुझे अनन्य भक्त तुला अंतःकरणपूर्वक प्रणिपात करतो, तुला अंतःकरणपूर्वक प्रणिपात.
मातले संहरण्याला त्यासी रघुवीर पातले. आशीर्वचन घेऊन दुर्जन नाशिले, श्रीरामे पंचवटी क्षेत्रा उद्धरिले. जय देवी सुरसरिते गोदावरी माता, केली शक्ती गावी तव गौरव गाथा. जय देवी जय देवी. शालिवाहन साम्राज्याची तू जननी, विकसे कला विद्या येथे भरभर. ब्रह्माचल सुरवर जगदीशे अनुग्रहिला, पावन धारा लेऊन गिरिवर दहिवरला. स्वर्गीय उदके भूवर स्वर्गची अवतरला, कलाह कल्याणार्थे अविरत आखमिला. जय देवी सुरसरिते गोदावरी माता, केली शक्ती गावी तव गौरव गाथा. जय देवी जय देवी.
देवासुर संग्रामी सागर मंथिला, उपजे पुण्या घट तो भरलेला.
आपतत्वे या महा, आपतत्वे या महा, दाविला नैवेद्य हा, अर्पिगे तुझसी पहा, जे तुझेची मूळ, सेवुनी देवी स्वये, सेवुनी देवी स्वये, कृपार्थे धावून ये, सेवुनी देवी स्वये.
रामचंद्र श्री महामृत्युंजय कपालेश्वर सद्गुरु दत्तात्रय.
दक्षिणाम. यानि कानि च पापानि जन्मान्तरकृतानि च तानि तानि विनश्यन्ति प्रदक्षिणं पदे पदे. श्री गंगा गोदावर्यै नमः. प्रदक्षिणां समर्पयामि. श्री गोदावरी मातेस वाकून नमस्कार करावा. ज्यांना शक्य असेल त्या पुरुषांनी साष्टांग मंत्रपुष्पं दृष्ट्वा पंचवटी स्थानं.